हे दादा, कशासाठी आले सांग पहिले.
मी इकडे फेशियल करण्यासाठी आलो सरांचं. सरांचं मला वाटतं की लग्नाची काहीतरी चालू आहे का?
सरांचं लगीन आहे. एक कडक
माझं नाही, यांचं लगीन आहे.
खाली जोरात तयारी दिसते.
जोरान तयारी म्हणजे बाबा.
नवरी शोधायची तयारी चालू आहे त्यासाठी.
<laughs> यानी फेशियल का करायला घेतले माहिती आहे का? हे दादा, तुम्ही कुठून आले?
यांचे रिझल्ट समजेल ना आपल्याला.
मी अर्बन कंपनीमधून आलो. चला आता सरांचं आता फेशियलची तयारी.
घसाघसी चालू करू. <laughs> स्मूथ घसा का सगळ्या पोऱ्या बिऱ्या पिलेन कर.
ए भाई, नको ते.
अरे घरपोच सर्व्हिस आहे ही. घरी येताना बघा. अरे त्यापेक्षा चावलाचा पीठ लावला असता तरुण आला टाकून ते लगेच निघतं बोलतात. जाम निघतच व्हिडिओ सेव्ह केले एक. कर कर आस्ती करा, मान दुखवशील नाही तर करशील वाकरा, मग पुष्पा होशील. <laughs> आस्ती कर, कंची नस बीस दाबू नको. Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या अजून एक नवीन चॅनलमध्ये, अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. <laughs> गलपाटलो त्या.
चॅनल बरोबर ना?
तर चला आता मस्तपैकी मी ब्लॉग अशा ह्याच्याने चालू केलेला आहे. स्पेशल तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, त्याच्यासाठी तुम्ही दाखवली तर घाबरू नका, गपचूप बघा, म्हणजे तुम्हाला पण ती गोष्ट चांगली सोयीस्कर होईल आणि सर्व्हिस भेटेल तुम्हाला पण चांगली बघून फ्रॉम अर्बन कंपनी. बघूया आता भाई आमचा रेडी आहे चड्डीवर. <laughs> हे दादा, कशासाठी आले सांग पहिले.
मी इकडे फेशियल करण्यासाठी आलो सरांचं. सरांचं मला वाटतं की लग्नाची काहीतरी चालू आहे का?
सरांचं लगीन आहे. एक कडक
माझं नाही, यांचं लगीन आहे.
खाली जोरात तयारी दिसते.
जोरान तयारी म्हणजे बाबा.
नवरी शोधायची तयारी चालू आहे त्यासाठी.
<laughs> यानी फेशियल का करायला घेतले माहिती आहे का? लगीन तिचं आहे, तिच्या लग्नात आलेल्या आहे करोल्या बिरोल्या <laughs> कोणी पटली तर या जाऊन लगीन लावून द्यायचं आहे. <laughs> ओके, या काय करायला घेतले? कापूस का?
हे डिस्पोजेबल आहे.
अच्छा, म्हणजे आथराचा काय सगळा?
हा.
काय काय आहे त्याच्यात?
नाही, लावले वर काय. हा, त्याच्यावर ठेवतो, त्याच्यावर पाय ठेवतो मी.
नाही राहून ते, त्याच्यावर काही विषय नाही. या बरं आणले चादरी बिदरी तुम्ही, सोय भारी आहे तुमची. बघा काही लवकर बघून घ्या, तुम्हाला पण चांगली सोय बी पाहिजे असेल, सर्व्हिस बी पाहिजे असेल तर येतील.
फॅन फक्त दादा 2 मिनिटं बंद करून घेशील?
बरंच बिरेच आणले का घासाला टोन?
नाही, हेअर कटिंगला पण लय भारी.
थैल्या बिल्या काय आणले? मांस बीस पण आणले. तुम्ही घालायचा का याला घालायचा?
नाही, आहे ती प्रोसिजर तशी नाही का?
नाही तर लफडा होल. बरोबर आहे ना.
स्टेप बाय स्टेप तू बघ.
आज व्हिडिओ घेता बोलला तर तुला सगळं आता दाखवायला लागेल, नाही तर लफडा होल.
एकदम प्रॉपर द्यावा लागेल
हा
2 तास लागतील, 2 तास, कारण की डी टॅन वगैरे सगळं आहे.
सगळं.
हा का, चालेल घे बघू टॅन डी टॅन कसा होता तुमचा रिमूव्ह. छायला म्हणजे तुला एकदम मुलायम मुलायम करायला घेतले ना.
सेटअप.
अख्खी पिशवीच घेऊन आले वाटतं.
सगळं टकाटक आलेलं.
अरे किती चादरी आहेत बघ ना, त्या कसा लावली त्यांनी. अच्छा, या डोल्यानं ठेवायला का?
हा, ऐका वगैरे.
हे टेबलवर ठेवा काय पाहिजे तर.
हा.
ठेवू शकतो ना सर?
अरे ठेवू शकतो म्हणजे तुझाच टेबल आहे तो सध्या. ठेव त्या सगळ्या डोळ्यांना मास्क बीस लावायचा इकडं.
या आतमध्ये ठेवा.
चष्मा लावला तर नाही चालायचा का?
नाही झालं.
चला आता दाखवता यो झोपल्यावर डायरेक्ट जाम मोठी व्हिडिओ.
तुझा
ओके, काय बोलते तू, काय बोलते?
कपडे धुवायचं कपडे धुवायचं ते पण संडास तसंच हा.
बरंच का? माझा पण त्याच मत होता, कारण की ह्यो पत्रिका वाटून वाटून सगळा काला पडले, कारण की यो टॅन इझिली जाऊ नाही शकत.
आला पण
बघू, यांचा रिझल्ट
दादा, ए दादा, तुम्ही
हा,
समजेल ना आपल्याला.
कुठून आले?
मी अर्बन कंपनीमधून आलो.
मग काय ओळख बिलक तुमची?
हा, माझं नाव सागर ठाकरे. मी राहायला कल्याणमध्ये आहे आणि मी अर्बन कंपनीमध्ये काम करतो. तर चला आता सरांचं आता फेशियलचं
घासाघासी चालू करू.
ब्लीच नाही करत आहे.
नाही नाही, पहिले डी टॅन करणार, ब्लीच नाही.
नाही.
डायरेक्ट म्हणजे तुम्ही एक स्टेप कापली वाटतं.
कसली?
ब्लीच.
नाही, ब्लीच वगैरे ॲक्च्युली नाही केलं जात. ब्लीचने कारण आहे ना चेहरा जळतो, त्याच्यामुळे जळल्यामुळे मग ते जास्त त्रास होतो स्किनला.
अहो आम्ही गॅसवर रोज जलता. काल्या बॅगीन काय आणले? बाबावले आणले वाटतं जरीबुटी. आणि ते D10 काय असतं ते कोणत्या कंपनीचं वापरता दादा?
डी टॅन हा मी ऑक्सिलाईट प्रोडक्ट यूज करतो.
सगळे प्रोडक्ट का?
हो.
आणि ब्लीच पण का?
नाही नाही, ब्लीच यूज नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये बुक केले, डी टॅन बुक केलं आहे आणि फेशियल बुक केलं आहे.
अच्छा, ब्लीच त्यांनी बुक नाही केली म्हणून तू सांगते का ब्लीच नसते करायची?
नाही नाही, तसं काही नाही. आमच्या कंपनीमध्ये ब्लीच ठेवतच नाही, because ब्लीचमुळे लय प्रॉब्लेम होतात लोकांना, स्किन इरिटेशन होतं.
मना ते जरा ते मना ते ट्यूब आहेत ना, ते जरा जाम असं या वाटतं ना रे, जुनं जुनं झोलमधल्या नाही घेतलं ना गोडाऊनच्या.
नाही, तसं काय नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
बघा ही सर्व्हिस, माणसाला आलस पण असावं पण आवरा पण असावा.
Calling from an unregistered number.
तरुण थांब जरा, असं दाखवून
काढायचं ना.
नको, ब्लॉग घेतोय.
दे तुझा तोंड आफ्टर बिफोर दाखवाला.
आली आली आईस्क्रीम आली, जा तू घे जा, ते ब्लॉग बघतोय.
इकडे आईस्क्रीम मागवली, आईस्क्रीम आहे का? हे याला आईस्क्रीम खायला भेटणार म्हणजे बस झाली, वाचला एक स्कूप.
ते आंबा आला.
हो.
आईस्क्रीमच्या बरोबर चेरी फ्री भेटले काय?
हा.
बघू थांब खाऊन.
धुवायला लागतील त्या, पहिला खाऊ नको अशाच ठेव.
आता स्वतःने तर खाल्ली.
हा ना, जाऊ दे म्हणजे पक्की हुशार.
मी एकच खाल्ली. सारखं नाही खायचा.
ही कुठली आहे?
चेरी काही दिसत नाही कॅमेऱ्यात दिसली.
कोकोनट आहे.
अरे हा, कोकोनटची आईस्क्रीम मागवली, बघू कशी लागते, तुम्हाला रिव्ह्यू देणारच आहे आम्ही. कंची मागवली आहे, कंच्या कंपनीची? चला आता खाऊन बघता आणि तुम्हाला पण सांगता. तुम्हाला फक्त ऐकायलाच भेटेल, टेस्ट करायला भेटणार.
71 झालं ना काल.
एकाहत्तर झालं.
71.
हा.
थांबा, यांची घसाघशी बघा.
कुठली आता? हा.
स्मूथ घसा का सगळ्या पोऱ्या बिऱ्या पिलेन कर.
लग्नाच्या दिवशी सकाळी.
ए भाई, नको ते.
अरे घरपोच सर्व्हिस आहे ही.
हा?
घरी येतात बघा. स्पेशली या सगळ्या बायकांना बेनिफिट आहे या सगळ्याचा, फायदेशीर.
आपल्याच घालायचे. चावाच्या दिवशी ना.
कुठं पण जाल ना आता गल्ली गुल्लीन?
हा.
कुठं पण जाल ना, कंच्या ॲड्रेसवर गल्ली गुल्लीन?
नाही नाही, ॲक्च्युली
गल्लीन नाही जात.
काय रेशमा तुम्ही
काय काय काय?
बुकिंग जिकडून येते तशी त्या.
मग मी त्याच सांगता ना, कंच्या बी गल्लीन बुकिंग असली जाल ना.
मीच काय बोलतो, त्यांचं काय बोलतो, तुम्हाला काय करायचं करा.
बायका बघून घ्या.
म्हणून या आपल्याच चालायचं टेन्शन.
ओके, मस्तपैकी आईस्क्रीम आलेली आहे. टेंडर कोकोनट. जरा लुक वेगळाच दिसतं, पण खाऊन घेऊ. टेस्ट कशी आहे दाखवतो तुम्हाला, थांबा सांगता म्हणजे.
नाही, आईस्क्रीम पाहिजे का?
मोहिनीला आता कसली आईस्क्रीमची भूक लागल बाबा. मजा नाही, खास नाही, तरी पण खाऊ. आणि इकडे यांची एक प्रोसेस झाले आणि इकडं वॉलपुट्टी लावले. Very dangerous.
केलं का बंद?
मसाज चालू आहे का काय?
स्क्रबिंग, स्क्रबिंग रिटर्न मधला पहिला प्रोसेस चालू आहे स्क्रबिंग.
डिटेनचा पहिला प्रोसेस स्क्रबिंग. अरे त्यापेक्षा चावलाचा पीठ लावला असता ना तरुण आला टाकून, ते लगेच निघतं बोलतात. जाम निघतच व्हिडिओ सेव्ह केले एक. कर कर, आस्ती करा. मान दुखवशील नाही तर करशील वाकरा, मग पुष्पा होशील.
नाही नाही, त्याला खाली
आस्ती कर, कंची नस बीस दाबू नको.
बोलू का वरती? तरुण भाऊजी येतात. बोलू का?
आता काढलं, आता टेन्शन नाही.
अरे माझा कॅमेरा घाण आहे, थांबा जरा, ह्यो गोरा नाही दिसत. हा आता दिसत दिसत र.
एकदम टकाटक. बघू दे मला पण पाणी चेंज करून. हा.
आवरी घाण निघली याच्या तोंडांशी ना.
हो.
या काय याला मंत्र तर का काय? हा स्टीम देते वाफारा.
स्टीम आहे. हा.
त्याच्यानं विक्स विक्स टाक जरा, त्याला सर्दी बिर्दी जाम होत.
सर्दी जाईल. आम्हाला ताट बसू दे म्हणजे थोडी बॉडी दिसेल.
चल.
बॉडी दिसत तर नाही, पोट पण नाही दिसत. हा दिसतं दिसतं. अरे जरा जवळशे दे ना वाफारा.
चला का.
चटका लागतं म्हणजे स्टीम पॉवरफुल आहे.
हो. हा.
अरे आमची तर कशी स्टीम घ्यायची माहिती आहे का?
टोपात पाणी.
हा टोप पका गरम करायचा आणि त्याच्यान दगरी बिगरी टाकायची, ते तापून दगरी चुलीन टाकायची, दगरी लाल झाल्या ना मग ते टोपान टाकायची, विक्स टाकायची, डायरेक्ट वर्षात चादर ब्लांकेट.
टोपात पाणी. 2 वर्ष सर्दी काय आता.
हा स्टीम लय डेंजर, तीच द्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये जास्त ग्लो येईल.
बघा अर्बन का ब्रू का अर्बन कंपनीवाल्यांची भारी आहे रे सर्व्हिस. आणि असे फ्रेंडली स्वभावाचे पण आहेत ते, खूप जास्त हसमुख आहेत.
कॉमेडी चालू आहे डेंजर. कॉमेडी.
हसमुख आहेत फार आणि त्यांना आपण कॉमेडीवाले वाटले.
नाही नाही, कॉमेडी.
अरे देवा. चला तुम्ही स्टीम घ्या, मी चाललो जिमला. ओके गाईस, तर चला, I am going to gym and doing some workout and बेकार वर्कआउट.
हो ना.
जाम बॉडी माझी लो झालेली आहे, नसा बिसा वायरी सगळ्या गायब झालेल्या आहेत. त्या मला बाहेर काढायच्या आहेत हल्दीला, पण निघणार नाही. जाऊ दे, थोड्याफार काढू.
2 दिवस.
लाईक करा, फॉलो करा आणि जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा आणि नसेल वाजत तर फोरा. चला बाय. ओके, आमच्या दादानी पार्सल आणले मस्तपैकी आज. लाईक करा, फॉलो करा.
चल आता.
चला आता चालले जिमला मस्तपैकी. खिचडी खाले आज, काय खायला तर नाही, खिचडी कोंबून खाले आवरी.
कुठे जिमला कुठे आता?
आयुष हॉस्पिटल त्यासमोर आपल्या खाली.
हा आपली.
चल चलो, लाईक करा, फॉलो करा.
चल आता.
Pranay Patil 8888. Parcel आलेलं आहे स्नीचचा शर्ट मागवलेला आहे, बघूया कसा आहे कसा नाही. लग्नासाठी मागवले, पैसे खपलं, यूट्यूबचं पैसे खपलं, यूट्यूबचं चॅनल गेलं, यूट्यूबचा पैसा पण गेला. तर चला आता बघू, परत नव्याने सुरुवात करू, नव्याने पैसा कमवू. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही करीत ना तर काय पैसे बी येत नाही. सुसाटमध्ये सुसाटमध्ये पैसे आले पाहिजे, असं धीरे धीरे येऊन खपतात ते. हे असं कपडे घेऊन.
एकच छावा.
चांगलं आहे का?
एकच छावा.
बस झाला, जा आता. तुम्ही पण लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके गाईस, तर चला जाम टाईम झालेला आहे आणि जेवण करायला घेतलेलं आहे मस्तपैकी बिरडा भात, भेंडीची भाजी आणि पापड नाही पटत मला, बालाजीचा वेफर पटन. चला, आणि इकडे एक मोदक घेतलेला आहे प्रसादाचा. तर चला आता मस्तपैकी जेवण करून घेतो आणि जाऊन झोपतो. आणि तुम्ही पण मस्त जेवण केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि घंटा दाबा, म्हणजे दुसरी व्हिडिओ आली तर तुम्हाला समजेल. चला काळजी घ्या आणि तुमची पण घ्या ना तुमच्या घरच्यांची पण घ्या. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.